एके ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, चाले हे शरीर कोणाची हे सत्ते, कोण बोलविते हरिविण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. माणसाची देव चालवी अहंता, मीच एक करता म्हणून या, वृक्षाची पान हाले त्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. तुका म्हणे विठो भरला सबाई, तया उणे काही चराचरी. ह्या अभंगाचा अर्थच लोकांना समजत नाही, भावार्थ त्याहून समजत नाही आणि परमार्थ तो तर दूरच. कारण का, देवाचा प्रांत आणि जीवाचा प्रांत त्यांच्या लक्षात आलेला नसतो आणि म्हणून हा सगळा गोंधळ झालेला आहे. चाले हे शरीर, चाले म्हणजे काय? चाललंय. चाले म्हणजे काय? चाललंय. हे जे चाललेलं आहे ना, हे चालतच राहणार आहे. पण हे चालत राहणार जे आहे त्याला कुठे न्यायचं ते तू ठरवणार आहे, ते तो ठरवणार नाही. लक्षात घ्या. आता सूर्य आहे, सूर्याकडून आपल्याला प्रकाश मिळतो, पण आपण काय म्हणतो? सूर्य प्रकाश देतो म्हणतो की नाही? सूर्य प्रकाश देतो असं आपण म्हणतो की नाही? पण वस्तू तशी नाहीये. सूर्याकडून प्रकाश मिळतो. उद्या सूर्याने जर ठराव पास केला, बंद, सूर्यप्रकाश मी देणार नाही, तर सूर्याला ते शक्य नाही. सूर्य ते करू शकत नाही, कारण सूर्यप्रकाश देतो ही गोष्टच खरी नाही. सूर्याकडून प्रकाश मिळतो आणि सूर्याचं जे अस्तित्व आहे ते अस्तित्व त्याला अधिष्ठान परमेश्वर आहे, त्याला अधिष्ठान परमेश्वर आहे. हे आपण जर लक्षामध्ये घेतलं तर आपल्या ध्यानात येईल की सूर्याकडून आपल्याला प्रकाश मिळतो, पण सूर्य आपल्याला प्रकाश देत नाही. पण सूर्याचं जे अस्तित्व आहे ते अस्तित्व परमेश्वराच्या अधिष्ठानावर अवलंबून आहे. तरी अजून काय लक्षात नाही आलं. आता दुसरं उदाहरण देतो. पृथ्वी आपल्या भोवती फिरते आणि सूर्याभोवती फिरते. पृथ्वीला जर तुम्ही सांगितलं थांब, फिरायचं नाही, तर ते पृथ्वीच्या हातात नाही. जसं सूर्याच्या हातात नाही तसं पृथ्वीच्या हातात नाही. तुम्ही जर म्हणा मी तू पृथ्वी थांब म्हणून, किती वर्ष तू फिरतेस, जरा थांब ना. ती म्हणे थांबणं माझ्या हातात नाही, थांबणं माझ्या हातात नाही. नदी वाहते आहे, नदी वाहते आहे, ती तुम्हाला काहीही सांगत नाही, अमुक करा आणि तमुक करा. पेलाभर पाणी घ्यायचं का ओंजळीभर पाणी घ्यायचं का कलशीभर पाणी घ्यायचं ते तू ठरव. ते नदी सांगणार नाही तुला हे असं कर तसं कर, पण नदी मात्र वाहत राहणार. मग नदीचं पाणी वाहणं चाललंय, सूर्याचा प्रकाश चाललाय, पृथ्वीचं फिरणं चाललंय. किती आता उदाहरणं देऊ? आता थोडं आपल्याकडे बघूया. आपण डोळ्यातून पाहतो. आता डोळ्यातून आपण पाहतो का पाहणंच चाललंय? आपण पाहतो का पाहणंच चाललंय? आता बघा, तुम्ही डोळे उघडल्यानंतर मला दिसता कामा नये असं म्हणून चालेल? दिसणार. कानाचं ऐकणं चाललंय. तुम्ही कानात बोटं घातलं तरी ऐकू येते. बोलणं चाललंय, श्वासोश्वास चाललाय, ठोके पडण्याचं काम चाललंय, हृदयाचं काम चाललंय, लिव्हरचं काम चाललंय, चाललंय, चाले हे शरीर चाललंय, लक्षात ठेवायचं. म्हणून एके ठिकाणी नामदेव महाराजांचा अभंग आहे, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझ्या सत्ते, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा स्वामी, वर्म हे जाणूनी शरणार. हे एकदा तुमच्या ध्यानामध्ये आलं की हे जे सगळं जे चाललेलं जे आहे ह्याला सुद्धा संसार म्हणतात. श्रू सरटुमू, श्रू सरटुमू म्हणजे संसार. म्हणून हे सगळं सरत आहे, सगळं सरत आहे. आणि हे सरत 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 अदृश्य होत आहे. मी शब्द काय वापरला? अदृश्य. मृत्यू शब्द वापरला नाही. मृत्यू हा निगेटिव्ह शब्द आहे. अदृश्य, तो अदृश्य होतो पुन्हा दृश्य होण्यासाठी, म्हणजे पुन्हा जन्माला येण्यासाठी. असं हे चाललेलं आहे, पुन्हा चाललेलं आहे. आपलं बघा, आपण म्हणतो वाढदिवस. वाढदिवस याचा अर्थ काय? दिवसा दिवसाने वाढतो. वर्षातून एकदा आपण वाढदिवस करतो, पण दररोज करायला पाहिजे.
दररोज वाढदिवस केला पाहिजे, कारण दिवसा दिवसाने आपण वाढतो. आणि एक दिवस झाला, एक दिवसाने वाढलो वाढदिवस, 2 दिवसांनी वाढलो वाढदिवस. पण तसं आपण करत नाही, कारण का तसं करणं शक्य नाही. मग आपण वर्षातून एकदा करतो, कळलं की नाही? पण वाढदिवस ह्याचा अर्थ काय? शरीर अदृश्य होण्याच्या दिशेने चाललंय, ते चाललेलं आहे. क्षणाक्षणाला शरीर बदलतंय, क्षणाक्षणाला. आपण म्हणतो वर्षानी वर्ष, मग बालपण, मग तरुणपण, मग वृद्धपण, मग म्हातारपण आणि मग अमुक. क्षणाक्षणालाही बदलत आहे. प्रत्येक क्षणाला शरीरामध्ये बदल होतो आहे. म्हणजे शरीराचं चालणं चाललेलं आहे, कळलं की नाही? दृश्याकडून अदृश्याकडे, अदृश्याकडून पुन्हा दृश्याकडे हे चाललेलं आहे. अशा तऱ्हेने सगळं चाललेलं आहे. इथे तुमची काही सत्ता नाही. ही सत्ता देवाची, ही सत्ता देवाची, हे आपण लक्षात ठेवायचं. आणि ही सत्ता देवाची म्हटल्यानंतर इथे तुम्ही काही करू शकत नाही, इथे तुम्ही काही करू शकत नाही. मग तुम्ही काय करायचंय? आता पाहणं चाललेलं आहे, नदीचं पाणी वाहत आहे, मग आता ह्याचं काय करायचं? ह्याला समुद्राला जाऊन मिळू द्यायचं काय? ह्याला बंधारा घालायचा, पाट बंधारे करायचे, पाटाने पाणी शेतामध्ये आणायचं, हे सगळं तू ठरवायचं आहे, ते नदी ठरवणार नाही. नदीचं पाणी चाललंय, नदीचं वाहणं चाललेलं आहे, ही देवाची सत्ता. आणि पाण्याला बंधारा घालायचा की नाही ते माणसाची सत्ता. हे माणसाने करायचं असतं. तिकडे देव येऊन तुम्हाला सांगणार नाही किंवा नदी येऊन सांगणार नाही. तसं डोळ्यातून पाहणं चाललेलं आहे, म्हणून सत्ता शब्द वापरला. सत्ता म्हणजे अधिष्ठान. चाले शरीर कोणाची आहे? सत्ते, सत्ता, अधिष्ठान. आणि म्हणून या संसाराला अधिष्ठान परमेश्वराचं आहे. संसाराला अधिष्ठान परमेश्वराचं आहे. मी आता माझा हात उचलतोय ना, ह्याला सुद्धा परमेश्वराचं अधिष्ठान असेल तर मी हात उचलेन, डोळ्याचं पाहणं होईल, कानाचं ऐकणं होईल, ती सत्ता अधिष्ठान असेल तर. आणि नसेल तर मी हात सुद्धा उचलू शकणार नाही. पण एकदा मला त्या सत्तेच्या बळाने किंवा सत्तेमुळे मी सर्व काही माझ्याकडून जे केलं जातं शरीराकडून, त्याला वळण देण्याचं काम हे मी करायचं असतं, ते देव करणार नाही.
म्हणून डोळ्यातून पाहणं चाललेलं आहे, पण पाहायचं काय, पाहायचं कोठे, पाहायचं किती, पाहायचं केव्हा आणि पाहायचं कसं. काय पाहणं काय रागाने पाहतो? आता देव सांगतो रागाने पहा म्हणून, प्रेमाने पाहतो. काय देव सांगतो प्रेमाने पहा म्हणून? प्रेमाने पाहायचं का रागाने पाहायचं तू ठरव. हा देव, हा जीवाचा प्राण, हा जीवाचा प्राण. पाय दिलेले आहेत, पाय चालतात, चालणं हे पायाचं काम. पण जायचं कुठे? देवळात जायचं का प्रवचनाला जायचं का दारूच्या गुत्त्यात जायचं का रेसकोर्सला जायचं का कुठल्या तरी व्याख्यानाला जायचं शिवाजी पार्कवर? हे तू ठरवायचं आहे. म्हणून तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मला वाटतं आता बऱ्याच लोकांनी जो गोंधळ घातलाय हे चाले शरीर याच्यामध्ये, ते आता तुम्हाला क्लिअर झालं असेल. कळलं की नाही? तुम्हाला आता क्लिअर झालं असेल. हे मी काय सांगतोय याचा संबंध संसाराशी आहे. हे जे चाललेलं आहे ना, हे चाललेलं आहे ना, सुरू सरट टू मूव, याला संसार म्हणतात. सगळं चाललेलं आहे. आपलं मन चाललेलं आहे, म्हणजे मनातून विचार सारखे स्फुरत आहे, सारखे स्फुरत आहे. म्हणजे मनातून सारखं विचार स्फूर्त आहे, चाललेलं आहे, हे सगळं चाललेलं आहे. पण मनाने विचार काय करायचे हे तू ठरवायचं. विचार करण्याची शक्ती त्या अधिष्ठानामुळे आहे, पण विचार काय करायचे, चांगले करायचे का वाईट करायचे, positive करायचे का निगेटिव्ह करायचे, हार्मोनियस करायचे का डिसहार्मोनियस करायचे, हे तू ठरवायचं आहे, हे देव ठरवत नाही. ही गोष्ट एकदा तुमच्या ध्यानामध्ये आली की देवाचा प्रांत वेगळा, जीवाचा प्रांत वेगळा. आणि म्हणून तुकाराम महाराज सांगतात, तयाचे भजन चुकू नका, तयाचे भजन चुकू नका. तयाचे म्हणजे कोणाचे? ते अधिष्ठान आहे त्याचं. चाले हे शरीर कोणाची आहे? सत्ते. ते सत्ता हे जे अधिष्ठान आहे त्याचे, त्याचे भजन म्हणजे स्मरण चुकू नका. म्हणून तू जे करशील ते त्याच्या स्मरणात कर. म्हणून मा मनुस्मर युद्धाच.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.